आपला आज इकडे कार्यक्रम असताना पलीकडे एक कार्यक्रम होता. कोणता कार्यक्रम? सरकार आपल्या दारी, बरोबर ना? सरकार आपल्या दारी थापा मारते लय भारी. हे थापा मारणारे सरकार आहे, थापाच थापा. पण अरे इथल्या शेतकऱ्याला म्हणजे मला सांगायला सुद्धा लाज वाटते, तुमच्यापैकी काही जण त्यातले असतील की अतिवृष्टी झाली त्याचे अजून त्याचे पैसे नाही मिळाले. दुष्काळाच्या उंबरठ्यावरती आपण आहोत. अतिवृष्टी झाली त्याचे पैसे कोणाला आपल्या जिल्ह्यात असतील किंवा मराठवाड्यात कोण असतील त्यांना विचारा, तुम्हाला अतिवृष्टी झाली त्याची नुकसान भरपाई अद्याप मिळाली का? मग आता दुष्काळ आहे, किती पेरण्या केल्या तुम्ही, मला कळतच नाही किती ह्या शेतकऱ्याचा गुन्हा काय. सरकार बदलल्यानंतर एक आसमानी संकट समजू शकतो, पण या गद्दारांची जी सुलतानी आलेली आहे, या सुलतानीचं संकट ही त्याहीपेक्षा मोठं आहे. एका बाजूला कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावरती आलाय, जे जे काही शेतकऱ्याच्या हिताचं असेल ते चिरडून टाकायचं हे एवढंच काम हे इथे बसलेले आणि दिल्लीत त्यांचे मायबाप बसले ते करत आलेले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी इथला विषय नसला तरी देखील खरं म्हणजे सरकारने मध्यस्थी केली पाहिजे. निर्यात शुल्क वाढवलं, अरे शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळत असतील तर ते पैसे देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे, पण त्याच बरोबरीने जो ग्राहक आहे, ज्याला कांदा पाहिजे त्याला रिजवी भावामध्ये, एक परवडणाऱ्या भावामध्ये कांदा देण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं पाहिजे. पण सरकार काय बघायला तयार नाहीये. मध्ये तर मी एक बातमी अशी वाचली, जरा शांत राहा, मध्ये तर मी एक बातमी अशी वाचली की आपल्या इथले एक निवृत्त अधिकारी आहेत, सरकारी अधिकारी, नाव मला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे, त्यांनी एक सर्वे केला, चांगला कर्तबगार अधिकारी, अगदी आपल्या सरकारच्या काळामध्ये करोनामध्ये सुद्धा त्यांनी उत्तम काम केलेलं आणि एक चांगला कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून मला सुद्धा त्याचा एक कामाचा आवाका चांगला माहिती होता. त्यांनी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा एक सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर त्यांच्या लक्षात असं आलं की 1 लाखापेक्षा जास्त शेतकरी हे नैराश्याच्या गर्तेमध्ये आहेत. नैराश, निराश, काय करायचं कळत नाही, मेहनत करतोय, पीक आलं तरी पिकाला भाव नाही, दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली तर नुकसान भरपाई नाही, मग करायचं काय? आणि हा संपूर्ण असा निराश झालेला शेतकरी, हा शेतकरी मराठवाड्यामध्ये, एकट्या मराठवाड्यामध्ये 1 लाखाच्या वरती त्यांनी बघितलं, 1 लाखाच्या वरती आहे.
सरकार आपल्या दारी आणि थापा मारतय लय भारी, योजना सगळ्या कागदावरी, Uddhav Thackeray यांचा हल्लाबोल. Uddhav Thackeray यांनी हिंगोलीतील सभेत राज्यातील सरकार कसेही असलं तरी शेतकरी सुजलाम सुफलाम कर असं साकडं शंभू महादेवाला घातलं. माझी सभा ही जनतेसाठी असून गद्दारांसाठी नाहीये अशा शब्दात ठाकरेंनी साथ सोडलेल्या हिंगोलीतील नेत्यांवर, गद्दारांवर बोलून वेळ वाया घालवणार नाही, असं गद्दारांसाठी तुम्ही पुरेसे आहात असं Uddhav Thackeray यांनी शिवसैनिकांना म्हटलंय. गद्दारांनी घात केला नसता तर मी शेतकऱ्यांसाठी काम केलं असतं असं Uddhav Thackeray म्हणाले. Uddhav Thackeray यांनी आजच्या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार संतोष बांगर, तेलंगणाचे मुख्यमंत्री BRSचे नेते KCR यांच्यावरती हल्लाबोल केला. Uddhav Thackeray यांनी नाग उलटा फिरून डासायला लागला अशा शब्दात संतोष बांगर यांच्यावर टीका केली. याशिवाय ठाकरे यांनी परभणीतील शासन आपल्या दारी कार्यक्रमावरून टीका केली. सरकार आपल्या दारी आणि थापा मारतंय लय भारी अशा शब्दात Uddhav Thackeray यांनी टीका केलेली आहे. अतिवृष्टीची मदत अजून सरकारला मिळालेली नाही, कांद्याचे देखील प्रश्न आहेत, सरकारने केंद्रासोबत बोलणी करून मध्यस्थी करायला पाहिजे होती असं Uddhav Thackeray म्हणाले. कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय, दुसरीकडे डबल इंजिन ट्रिपल इंजिन सरकार तोंडाच्या वाफा सोडतंय असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. सरकार आपल्या दारी कार्यक्रम आहे पण योजना सगळ्या कागदावरच आहेत अशी टीका Uddhav Thackeray यांनी यावेळेस केली आहे. सगळ्या पक्षातून आयाराम दाखल होत आहेत, सध्या भाजपच्या निष्ठावंतांची दया येते असं Uddhav Thackeray यावेळेस म्हणाले.